तिघी कुर्ती घालून चालल्या का या?
आम्ही चाललो प्रयागराज, प्रयागराज.
काय झालं म्हणजे?
कुर्ती घालून डोकऱ्या जवान उल्या.
हा. नोकऱ्याच्या.
ए बायक्या
मामा तुम्ही का पॅन्ट घाल, जीन्स घाल तू पण.
ए
पप्पा
मामा काय सगळे मामा जीन्सच घालते.
पप्पा बाहेर या.
पप्पा एकदम प्रॉपर एकदम ट्रॅव्हलिंग मूड वालं.
पप्पा पप्पा बघू तर समोर या एक मिनिट.
ये ना ट्रॅव्हलिंग ड्रेस.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
चार कॉल
मामानी
काय चार?
मोबाईल घेतली सांग पहिले नवीन.
बाबा बाबा
हा, मामाने नवीन मोबाईल घेतला. मामा जवळजवळ दर दोन महिन्यात मोबाईल घेते.
कणासाठी घेतले त्या पण सांग. असं नाही,
फोटो काढासाठी
बाबा. हा
नदीवर जावाला फोटो काढण्यासाठी त्यांनी रातच्या आठ वाजता जाऊन मोबाईल घेतले.
पण किती विसरणार?
ए असं नाही बोलायचं. एक तर त्याचे एक तर त्याचे पा- पाचवीलाच पुंजले तो इसराचा.
नशिबाला मोबाईल.
एकतीस हजार.
भारी मोबाईल भारी.
मग एक एकतीस का?
चालेल की मी एवढं काय घालून
सो चला, आम्ही निघतो आता प्रयागराजला जायला.
कशावर?
त्या क्लॉथवर.
क्लॉ हे क्लॉथ नको मी ते एकच चप्पल घालून फिरायची, गाडी चपला घालून पण जायचं.
आम्ही रात्री निघणार होतो, पण आम्ही आता सकाळी निघतोय. तर जाऊया जाऊया डायरेक्ट.
रात्री निघणार होतो पण ती मामा आलीच नव्हती ना, म्हणून थांबलो आम्ही.
आम्ही लेट झालो ना.
मामाचे मुला, मग मामाचे मुला.
हा, आम्ही लेट झालो, आम्ही लेट झालो
ओके, चला.
मनोज बोलतो एक लोच ही चप्पल सूट नाही होत.
ना त्याच्या मुला.
अरे आजचा नको बघू तू, रोजचं चार पाच दिवस कारच.
पण ती टिकणार आहे का तुझ्याकडे त्या तीन चार दिवस तिकडं?
या.
चला आता निघूया आपण, डायरेक्ट जाऊया प्रयागराजला. मध्ये मध्ये थांबू. स्टार्टिंगला मनोजला सांगेन, मनोज मनोजला ड्राईव्ह करू दे, कारण मी let आलोय काल.
काय
आणि आपला व्लॉग पण नाही, झोप झाली, व्लॉग एडिट करायचा ना.
बाईची झोप नाही झाली पूर्ण. हा
सध्या मनोज तू चालव, मी व्लॉग एडिट बाबा बा एडिट करेन म्हणजे पीछे देखने का कैसा.
ओके. पीछे देखने का नहीं, पीछे का गायब है मिरर.
तू बॅग कुठे ठेवशील?
पाय माझ्या नाही कुणाच्या तरी. सगळ्यांनाच मागा जागा नाहीये काहीच, फुल डिकी आहे.
चला शंभू, प्रयागराजला जातो हा?
लक्ष ठेवा घरा घराचे,
तुझ्या वाटेची आंघोळ करून येतो, चालेल ना? ओम नमः शिवाय शंभू, ओम नमः शिवाय.
लक्ष ठेवा घरा.
चला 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 चला.
तुम्ही जाताय तरी कुठे, घर बंदच असतो. आम्ही अशी फिरायला जातो.
आता बघू बघून भाड्याशात देव.
तो म्हणून त्याच सांगते आम्हाला बाराशे द्या घर बंद.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया
चला आता जाऊया आमच्या.
जय.
जय.
प्रार्थना घेऊ का?
आरती आणले ग,
अरे प्रार्थना घ्यायची.
घे घे घे.
वसुदेव वसुतानंद कंस
तम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु.
चाणूर देवकी
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर साक्षात ब्रह्म
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
काय पाहिजे हा ना अजून येईल त्या.
हॅलो
येईल ते थांब जा तिकडे गेला तुला समजेल त्या कामाला भेटते ना नाही. तीन दिवस उपाशी येशील घरात तरपार.
स्वामी आता आलो समृद्धी महामार्गावर.
आम्ही त्यासाठी इष्टो घेतले. आखा दिवस सांगते हा ही बसायला जागा
हा,
आम्ही जेवण बनवायला घेतले.
नाही, इष्टो घेतले, बसायला जागा नाही, आम्ही आमचा बंदोबस्त केले.
त्याशी जाणार ते बसून जेवण बनवून बस.
आम्ही बघ स्टोव घेतले, परत कुकर घेतले, सगळा घेतले सामान.
मग सगळा घेतले आम्ही.
त्या मस्त आजूबाजूला लोक आगून बसून जेवण म्हणून
नाही त्याच बोलते
मग राज दुनियाचे घाण केले लोकावी.
आता असं लक्षात
रास करा.
नाही, आता स्टार्टिंगला नाही झाली सापू सापू.
तू काय गाणी चालले और लोक सोय केले योगीराजनी.
मम्मी मम्मी जी पण दिला ना तीन तीन दिवस उपाशी झालेली.
सो आम्ही पोचलो आता समृद्धी महामार्गावर
उपाशी म्हणजे दर्शन.
घराच्या तुझ्यासारखी निघली शायनिंग मारली.
आणि आम्ही आता
हा, दर्शन असं संस्कृती ना.
त्यांना बोलते मधीना पोपट करून घेते काय माहिती दीदी.
मग मी काय मी काय जेवायचं असं माझं नुसतं ओरं करीन पण मी सगळं टाकीन.
चलो आम्ही आता कुठेतरी जेवायला थांबू. अहो मामा,
हा, मामा गेला आलिमगरला.
थांब थांब रे
हो मामा,
ए रेतीची गाडी उपसते, थांब जरा.
मामा मामा व्हिडिओ चालू आहे.
मामाने केमिकलचे गोणी उपशीत घेतल्या.
उठो मामाला उठो मामा.
सिमेंटची गाडी आली आहे बाई सांगते काय उपसाची आलिमगरला का दापोरा.
आपली गोडाऊनला जाऊन दे.
मामा गुड मॉर्निंग.
Good morning. Good morning मध्ये
चला आता दीड वाजला होता आणि दीड वाजता आम्ही जालना जवळ थांबलेलो.
चला आम्ही आता जेवलो, प्युअर व्हेज खाल्ला आणि निघलो.
प्युअर व्हेज मध्ये काय घाले
प्युअर व्हेज एवढा प्युअर व्हेज
लाकराची भाजी,
ए शेकटाच्या शिंगा आणि बटाटा.
लाकर लाकराची भाजी.
बटाटा लाकराची भाजी लाकराची
खाणाऱ्यांच्या बायकांचा तोंडा बघा भाई, शेंगदाणे शिक बटाटा खाणाऱ्यांची तोंडा बघा.
हा? तुम्ही तिघी कुर्ती घालून चालल्या का या?
आम्ही चाललो प्रयागराज.
काय झालं म्हणजे
प्रयागराज.
कुर्ती घालून डोकऱ्या जवान उल्या.
हा नोकऱ्याच्या.
मामा
बायक्या
ए
तुम्ही का पॅन्ट घालते? जीन्स घाल तू पण. पप्पा
मामा काय सगळे मामा जीन्सच घालते.
पप्पा बाहेर या.
पप्पा एकदम प्रॉपर एकदम ट्रॅव्हलिंग मूड वालं
पप्पा पप्पा बघू तर समोर या एक मिनिट.
ये ना ट्रॅव्हलिंग ड्रेस.
आता आम्ही जेवण झाला, एकदम पोट भरून जेवलो आम्ही आता.
काय खाल्ला?
व्हेज बिर्याणी.
एक
सो चला आता अं, निघूया पुढच्या प्रवासाला. आणि चप्पल च- जुता झाडके.
कलिंगड कापाला बदल नाही तो गाडीन डावलून डावलून तो जण.
अयो सीट गरम झाले.
नाही जे
काय तो पुढे करायला सांग मग.
त्या मग मग असेल त्या कापा.
नाही कसा जा- कलिंगड. नाही मग तो लगे.
असेल त्या वारा पांबल तर बरा.
तया भाकरी ना ते जागा बघ कशी.
बसा पटापट. इकडे दीदीने दुकान घेतले बघा.
भाकरी जागा
मम्मी त्या वरती कर. पुरं फेक, पुरं फेक, सगळं पुरं फेक.
नो नो मग मागे टाक. ए घे ना मनोज.
साबो सापला साप.
भाकऱ्या गरम करायच्यात का? भाकऱ्या गरम करायच्यात का?
त्या डॅशबोर्डवर ठेवा, बरोबर गरम होता.
भाकरी दिल्या पुढं. मनोज मनोज तिथे शिकणं ठेवायला जागा.
भाकऱ्या कुणाला गरम खायच्यात?
ती मामी काय बोलली?
काय?
तिथे का ना जागा ठेवायला जागा हो ना.
असंच आहे ना इथे असं.
चावी कुठे रे? चावी.
पक्का तापवायचं.
गरम गरम गरम.
तू कसं आपण मागले का मनोज?
नाही एवढं नाही.
हे करून ठेवतो त्यांना, उन्हात बसवतो उन्हात. थांबा. सो आम्ही पोचलो आता नागपूरमध्ये आणि आम्ही नॉनस्टॉप आलोय. सो गाडी पण बघा काय सांगते आता. Attention assist, take a break.
Take a
<coughs> गाडी स्वतः सांगायला लागली ब्रेक घ्या बाबा. पण गाडीला काय माहिती, आम्ही गाडीत बसल्या बसल्या दुनिया खाल्ले.
काही नाही सोडलं.
काही नाही सोडलं.
मागं तर कुरुम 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 नुसतं चालू होतं.
ती चालली.
ना, ना, तुम्ही तोंड बंद ठेवून बसलेली का?
चालूच चालूच. हा?
एक आम्ही दोघं इथं- आम्ही दोघं खाताव नाही, एक ही लाईन खाते मग मागची लाईन काय करते?
हा. आम्हाला काढून देते काय?
अरे सगळ्या खजाना, सगळ्या खजाना आमची जवळ या बघ, अजून करले आता देणार नाही.
तू किडले दाखवतो घरी.
काहीतरी करले.
मुगडाल असेल.
प्रसाद.
प्रसाद प्रसाद.
तुम्हीच खातो प्रसाद.
प्रसाद तोंडाला लागला तर खातच राहशील.
ही गाडी बीप देते सारखी सारखी, take a break, take a break. चला आता कुठेतरी थांबू आणि थोडासा नाश्ता वगैरे करू.
बाई आताच तुझी तोंड जाताना अटकली तो तरी का?
निघला त्या काकडीला चेनी या लागली, तुरट तुरट लागली.
तुरट लागली ना.
ती बहुतेक खोटा भरून खाली म्हणून सगळ्यांनी एकी खाली, मी दोन खाल्ले ना म्हणून. आम्ही-
मामाने तर पास घेतले, अख्खा वाकरून बघला, फ्लॅश मारून बघला.
आम्हाला पास आहे आमच्याकडे. सो
बरेच पैसे वाचले.
बरेच पैसे वाचले आमचे. चला आता कुठेतरी ब्रेक घेऊया. आम्ही जस्ट समृद्धी सोडलाय आणि इकडे काहीच नाही आता दोन्ही साईडला.
जबलपूर हायवेला लागलो आता, ऑन वे प्रयागराज.
मनोज बोलला ते सेम टू सेम.
मामा प्रसाद आहे तो, मला नाही.
तर बाहेर जेवू शकता बोल.
हा इथं का घेवा सारखा ना बरं तुला रेडबुल घे ना, तुला रातभर गाडी चालवायची आहे तर. बोलते नको शी. मी बोलते ते दिवशी बोलते अडीच रेडबुल पिला ना, बाता करता करता झोपलो. बोलते मला नको रेडबुल. आता शोधता या काय बोलते आतमध्ये, पण जेव्हा तो बोलते का नको बोलते जेवायला, बोलते आवड लवकर.
तो रेडबुल ए इकडं बघ.
तर तू कुठं तू कुठं होते आतमध्ये नाही इकडे बघ.
थांब थांब.
आमच्या आटेला नसते ना रेडबुल.
लाज बिनलाजा तू बिनलाजा.
बाबा सव्वाशे
ए ए ए यांची हॉटेल आणखी असती का हिचं?
पोहोचलो आहोत
त्यांच्या लंक असते.
असते ना रेडबुल असते ना.
काय असते
तरी नागपूर
तर तवरं किती सव्वाशे
स्वामी
पासून दोनशे किलोमीटर दूर.
रुपयाला ना
मा सव्वाशे मंगवला.
होय, पण तो रेड बुल त्यांच्याकडे असते, आपल्याकडे असते तो रेड बुल, त्यांच्याकडे रेड बुल असते बुल.
सो रेड गुल काय असते मामी?
कोणत्या
नाही जात चुप.
सो आम्ही मध्य प्रदेशमध्ये पोहोचलो आणि जस्ट फ्रेशन अप व्हायला थांबलेलो, पण हे बोलतात की आता इथे जेवणच करून जाऊया आपण. त्यांचं फोटोशूट काही संपत नाही.
कार मामा आता
मामा फोटो काढ क मामा फोन बोलते रे नाही उभ्या पोच देऊन.
कंटाळून कंटाळून जातील साईडला.
हे नाचतात का इकडं?
चलो तू आहे तिथं.
हे नाचतात का इकडं?
मनोज कुठं?
मामा बघू कसा फोटो आलाय.
ए, नीता, आमच्या दोघींचा काढ. नीता ए
मामा बाबा
अरे मामा का बाबा? मामा बाबा
मामा बाबा
ए नीता
हे काहीच आहे. ए
नवीन मोबाईल घेतले तुम्ही, फोटो मला करायला चिंता.
अरे नीट कर ना, नीट कर ना जरा, नीट कर ना.
अरे तुला माहित आहे ना, फक्त माझ्याकडे फोन चांगला आहे, कॅमेरा नाही चांगला. कॅमेरा चांगला आहे, कॅमेरा
केस माझ्या
बाई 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 बाई
थांब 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 आम्हाला काढू दे.
नको मग आता नाही मी काढत.
नाही तर जेली उरत उरणार नाही मला माहित.
रेडी का? बस चलो.
ये आता ये
हे बॅटरी वहिनी
बघ ना तू का डोले बांध, ती बोलते माझं बोलते झोपलेली फोटो केला.
ये लवकर.
अरे तू डोले उचक ना मग.
जा ना जा ना बॅटरी जा ना.
अख्खे गाडी ना अख्खे रस्त्याला झोपले.
अख्खा अख्खा ना अख्खा शीट घेतले ना जेवले हा ना आम्हाला बसले कोपऱ्यात.
ए ये ना.
कोको आया कपालाला हा असा
बघ कसं बायकोनी बाशिंग म्हणलं बघ मामाचे नवऱ्याचे कसं बाशिंग म्हणलं बघ बायकोने.
मामाचा डोका कसा जायचं का? पकडे एक मिनिट.
मामा कसं झोपते बाई?
मामा असं झोपलेला. मामा बसतान, मामा असं झोपते, नंतर बसतान सगळी अशी बसतान,
नाही आम्ही नॉर्मल.
इकडं बघ.
नंतर मामा असं झोपते.
थांब तुझा पण दाखवता तू नको टेन्शन घेऊ.
इकडे ना मामा, मामा मिनी गाडीन बघला चालवताना मामा असं झोपले.
डुलते तरी पण मम्मी अजिबात नाही डुलत.
हम्म.
मी झोपच नाही.
हे मामा असं असं होते, मामीला कसे होते.
मी झोपत.
लगे अर्जुन.
डोला मी टाकला की लगेच.
आता विजयश्री वाहिनी, विजयश्री वाहिनीचा, आता विजयश्री वाहिनीचा.
मा मी बघतो बरं आरशात मामा काही दिसत नाही, मामा दिसत नाही.
बघू तिथे
मागे बघला मामा का मामा असा.
अरे तू एकच पोझिशन दाखवते मामाची.
ए थांब आता, ए थांब आता, दीदी माझा दाखव, दीदी दाखव.
वहिनीचं कसं माहिती का, अ- अशी बसल नंतर हलवलं अशी वर, नंतर झोपली का डुलल डुलल मम्मीच्या अंगावर गेलती.
अशी डुलते ना.
तवरी फास्ट नाही डुलायचे.
म्हणजे आलू डुलते ग, पण अशी मुंडी अशी अशी हलवते नाही हो, अशी बसेल बाबा. अरे पण तुम्ही दोघी जणी बसले.
दोघीच जणी बसल्या तुम्ही तिथं.
ती पण अर्धी मम्मीच्या अंगावर येते जरा हलू हलू.
आम्ही बसले बरोबर बसले पण.
मा- मामाला मस्त, मामाला मस्त बांधून ठेवलं बघा.
बाई.
बाई, मम्मी ना अजिबात हालत नाही का, जागचे जाग बरोबर. ती डुलकी पण नाही तिची इकडं तिकडं.
त्या जाऊन दे मामा.
अरे सगळं जाऊन दे.
मामा कशी माहिती का आता?
हम्म.
मग ते आपण तिघी जणी बसू ना आराम. तू जात वर जा, मी नाही.
माग आपण तिकट
तुम्ही वाकडी तिकडे होता झोपता तर मी झोपलेलो असाच असाच.
नाही नाही, याला चिंगलून, मामाला चिंगलून ठेवायला ना आयच झोप.
बाई कसं झोपलेला?
तुम्ही हे तुम्ही अशा तर झोपता, मी असा होतो, असा चालतो, तू तसाच झोपलो असाच.
दोघीची माझी बाई कसं कवा?
दीदी मी तुला येता
मग बराच टाइम झोपलेलो, गाडी चालली ऑटो पायलट.
ए बाई माझे बस अशी बाई.
नाही नाही झोपलो नव्हतो मी.
तुझ्या अंगावर तरी झोपायला भेटेल मला.
हम्म तुला आराम देते मी बरोबर.
हम्म
मी कशी झोपतो माहिती का? इथे उशी ठेवायची, यो कुशन यो पिंक कलरचा असा ठेवला फिट.
हम्म नाही इकडं
तिथं चुप ती पेट बसते त्याशी.
नाही इकडं मामी पुरे पुरे सारखं देते.
ती मामी नवऱ्याला जागा देते तिची.
नवऱ्याला नाही म्हणा वजन ये बाबा, ये बाजूला सण नाही होत.
अरे पण यो कुशन ना इथं असला ना तुम्ही बापरे.
सो चला आम्ही आता पोचलो मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये जबलपूरला पोचलो आम्ही. जबलपूर जबलपूर क्रॉस केला.
आता घ्या तिकडं जत्रण घ्या कुशल.
आम्ही घरापासून आलो आहोत ट्रिपल नाईन किलोमीटर.
अवरेज रेंज ती.
नाही नाही रेंज.
व्हिडिओ चालू केली म्हणून सगळी जण उठल्या.
अरे एक मिनिट, आपण किती किलोमीटर आलो?
आ
सॉरी, झप झपन तुम्ही होता हे बघ,
झोपेन एक हजार एक किलोमीटर घरापासून आलोय.
एक हजार एक किलोमीटर आलो घरापासून.
बारा तास.
टोटल बारा तास गाडी चालवली आहे. बारा तासान हजार किलोमीटर आलो.
बारा तास पण नाही ते तुम्हाला जेवायला बसला एक एक दीड दीड तास देते आपलं.
हम्म
हम्म.
चला आता जाऊ बाबा टोल नाकाला परत.
मनोज माझा फोन चार्जिंग देईल का तुझ्याकडं?
बोल.
अरे याला तरी फोन
ला- आता
लागले जे
चार्जिंगला देईल.
लावलंय की
मोबाईल आहे बघा. गाडीत कोण कोण आहे? माझ्याकडे दोन आयफोन, मनोजकडे अँड्रॉइड, दीदीकडे दोन आयफोन, मम्मीकडे आयफोन, पप्पांकडे अँड्रॉइड, मामाकडे दोन अँड्रॉइड, मम्मीकडे मामीकडे अँड्रॉइड, वहिनीकडे अँड्रॉइड. आणि सगळ्यांचे सीट आहे.
सगळ्यांचं सीट आहे.
फक्त माझ्याकडे एक लाईटनिंग, मम्मीचा एक लाईटनिंग, दीदीकडे एक लाईटनिंग.
नाही माझ्याकडे एक लाईटनिंग,
आणि चार्जर किती आहेत आमच्याकडे? एकच.
तो पण
एकच.
एकच
गाडी ना म्हणून.
तो पण गाडीतला आहे म्हणून, नाही तो पण नसता.
मला वाटलं तुमच्या दोघांचं सीपी नाही म्हणून सीपी नाही आणला. मला वाटलं मम्मीचा तुझा लाईटनिंग म्हणून मी लाईटनिंग नाही आणला.
तर दीदी बोलली म्हणून
हम्म
मला वाटलं गुळ ही घेईल नीता म्हणून मी घेतलीच नाही बॅग.
अरे
माझा मी यांच्या केलता.
मी दरवेळेस घेता भाईचं दरवेळेस असते, भाई कधीच टाकीत नाही
चाल टोल नाका ना बिल नाका.
जा तिकडे आवरेला आमच्या आम्ही तुम्हाला टोल नाका पैसे देवाला आले अगं ना आया.
तो तो पैसे देवा.
हा
दानाला होणार भाताचा
अवरे देतो आम्ही आय- आयुष्यभर देतो ना ब-
बघ आता
मग
म्हणून तरी दोन वेळा गपचूप कुपला तुमच्या यांच्या भाषा.
फास्टॅग कापते तर की फरक पडते.
जाऊन दे, जाऊन दे पर.
नशीब तो बाई,
हो, फास्टॅग कापल्यावर काय फरक पडतो? माझ्या अकाउंट मध्ये जातात ते, तुला काय फरक पडेल?
नशीब बाई, समृद्धीचे पैसे नाही कापलं, नाही तर बाई लागलं असतं अर्धे रस्त्याला येऊन.
हो. नाही पण
म्हणजे दोन तीन जणांना विचारलं.
लोकल टोल नाक्याला पैसे कापले.
हो, समृद्धीला नाही गेलं आणि लोकलला गेलं असो. अं, हा चार्जर चार्जर मी दार्जिलिंगला जी बॅग नेलेली त्याच्यामधून चार्जर काढले आणि काय माहिती मी पॅकिंग करताना कुठे ठेवले आणि ते तसेच राहून गेले.
तू रात्री झोपताना कडला असेल ना म्हणून.
अरे येताना मी चार्जर कर बघते, पण बरं मी विसरतो कारण उगाच घेऊ.
मी आलेल्या बॅग चेक केली. चार्जरनी तुला आवाज दिला नाही म्हणून तू चार्जरला घेतला नाही.
आ
इगो इगो हा, चार्जरनी तुला आवाज दिला नाही म्हणून तू चार्जर घेतला नाही.
नाही बघता ते चार्जर कर. बरं आता तुमचं असतं ना दोघांचं.
पप्पांनी चार्जर घेतले पण बॅगेत नाही केलं.
बॅक नाही आता तवऱ्या बॅका सगळ्या करल्या त्या त्यांच्या बॅ पहिलं काढायचा नाही क.
हो ना, एक सिपिंट काम झालं असतं माहित आहे.
आ.
मग तो मागे थर्ड रो मध्ये पण लावता आलाच असेल पिनचा.
हम्म.
चलो आता जबलपूर क्रॉस केलाय.
चालतंय. मोबाईलला जरी आराम राहून दे आज.
जाणते का तुझं फोन स्विच ऑफ बोल आता.
फोन स्विच ऑफ करा सगळ्या, ज्याचा चार्जर असेल त्यांचा चार्ज करा.
मोबाईलला तरी आराम राहून दे.
मामाने बघ आता चार्जिंग लावायची सुरुवात केली.
आता फक्त प्रयागराज बाकी आहे तीनशे शहाऐंशी किलोमीटर. वन साइड अख्खी हजार किलोमीटर बाईनी चालवली आहे.
कोणतं आहे?
तीनशे शहाऐंशी किलोमीटर ना पहुंच जाएंगे प्रयागराज.
हम्म.